नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. भाजपकडून संविधान दिन साजरा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या आदेशानुसार आणि दक्षिण रायगडचे अध्यक्ष तथा खासदार धैर्यशील पाटील यांच्या सूचनेनुसार पेण भाजपकडून संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या तस्वीरीला आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तस्वीरीला पुष्पहार घालण्यात आले. त्यानंतर युवा मोर्चाचे अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे यांनी प्रास्ताविक केले. तसेच यावेळी तालुका अध्यक्ष संजय डंगर, क्रीडा सेलचे अध्यक्ष रमेश पाटील सर आणि रायगड महामंत्री वैकुंठ पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर संविधानाचे महत्त्व सांगण्यासाठी आलेले वक्ते भीमसेन शिंदे यांनी संविधानाचे महत्त्व पटवून सांगितले. तसेच सर्वांनी संविधानाप्रती शपथ घेऊन 26/11च्या हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर सर्व कार्यकर्ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात जाऊन बाबासाहेबांच्या अर्धपुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले. यावेळी युवा मोर्चा तालुका अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला.
आज 26 नोव्हेंबर 2025 या देशाचा संविधान दिन म्हणून आज पेण तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने साजरा केला जात आहे. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय खासदार धैर्यशीलदादा पाटील साहेब, तसेच उपाध्यक्ष व महामंत्री वैकुंठदादा पाटील यांच्या सूचनेनुसार, तसेच आमदार रविशेठ पाटील साहेब यांच्या आदेशानुसार आज पेण तालुक्यामध्ये 26 नोव्हेंबर हा संविधान दिन साजरा केला जात आहे. ज्या संविधानाने या भारताची अखंडता एकत्र झालेली आहे, ज्या संविधानामुळे या भारतातील अनेक समाजाचे तळागाळातील रसातळाला गेलेल्या व गरीब कुटुंबाच्या समाजाचे उच्चाटन झालेलं आहे व त्यांना योग्य न्याय देण्याचं काम झालेलं आहे. त्या आज संविधान दिनाचा साजरा करण्याचा योग आमच्या नशीब आलेला आहे, याचा आम्ही अभिमान व्यक्त करत आहोत. तसेच सर्व भारतीयांना संविधान दिनाच्या शुभेच्छा देत आहोत.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.